हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल आणि अशा आशा करते. आणि आता आहे ना दिवाळी चालू झाली आहे, म्हणजे दिवाळी चालू होणार आहे आणि दिवाळीची तयारी तर आपली चालू झाली आहे. आता माझी थोडीफार तयारी मी केली आहे आणि दिवाळी म्हटलं की सगळ्या अगोदर गोष्टी केले, प्रिपरेशन केलं तरी छान वाटतं. आणि हे अगोदरच आपण खूप दिवसापूर्वी केलं आणि दिवाळी आल्यानंतर केलं नाही ना तरी पण कसं तरी वाटतं की आपण हे खरेदी केलं नाही, ते खरेदी केलं नाही. तर त्यातल्याच काही थोड्याफार गोष्टी अगोदर घेतल्या होत्या, तर त्या अगोदर घेतल्या तरी आता काय घेण्याचा मोह आवरत नाही. आणि आज आहे ना पुण्यात एवढा पाऊस होता तरी पण आमच्या इथं बाजार असतो बुधवारचा, तर बुधवारच्या बाजारातूनच मग काही गोष्टी मी घेतल्या. रांगोळी ते सिटीमध्ये जायचं म्हटलं की खूप गर्दी, तुळशीबागेत तर पाही ठेवू शकत नाहीत आपण, म्हणून ह्या वर्षी आहे ना मी तुळशीबागेकड सिटीत जायचं टाळलंच. जेवढं इथून मिळतं इथूनच माझी शॉपिंग झाली आणि छान झाली. असं वाटत नव्हतं मला इतकी चांगली होईल, कारण शक्यतो कपडे घ्यायचे म्हटलं की लक्ष्मी रोडला जातो आणि तिकडे बऱ्यापैकी छान दुकानं आहेत, पण इथंही मला चांगलं मिळालं. त्यामुळं मग म्हणलं चल काय हरकत नाही गर्दीत जाऊन घेण्यापेक्षा. आणि मी दरवर्षी काय करते की मुलांना ते कपडे अगोदर घेते थोड्या दिवस, त्यामुळे गर्दीत जायचा एवढा विषय नाही. पण यावर्षी माझ्याकडनं असं नाही का घेऊ घेऊ म्हणत खूपच लेट झालं सगळ्याच गोष्टीला. तर जाऊ द्या, फायनली झालंय आता कपडे घेऊन. आणि मुलांना ह्या वेळेस मी कपडे म्हटलं की जीन्स असेच टॉपच घेतले आहेत. मोठ्याला दोन, छोट्याला दोन, तीन, दोघालाही तीन तीन ड्रेस घेतले. कारण काय झाले, ट्रेडिशनल कपडे आपण भरपूर घेतो आणि मुलांना एवढे ट्रेडिशनल कपडे झालेत ना ते आता घालतच नाहीत आणि त्यांना टोचतं, त्यामुळं मग त्यांना घालायचा कंटाळा असतो. त्यामुळं मग ते ह्यावेळेस आहे ना आणि ट्रेडिशनल कपडे घरात ठेवून ठेवूनच त्यांना बारीक यायला गेले लागलेत. म्हणून मग म्हटलं चल ह्यावेळेस आहे ना जरा फंक्शनल नसलं तरी असं स्टायलिश कपडे घ्यायचा विचार केला. तर हे मोठ्यासाठी घेतले, जीन्सच घेतले दोन्हीही. म्हटलं जाऊ दे आता ह्या वर्षी म्हणजे घालता येतील ट्रेडिशनल कपडे, फक्त 1-2 दिवस घालता येतात. तर असे दोन त्याला पॅन्ट घेतले आणि ही एक पॅन्ट, अशा 3 पॅन्ट घेतल्यात त्याला आणि वेगवेगळ्या कलरचे घेतले म्हणजे घालता येतील व्यवस्थित. अजून एक बॅग कुठे गेली रे? अजून 2 बॅग आहेत रे.
एक बॅग. आणि मी काय करते, दोन्ही मुलांना सेम सेम ड्रेस होतील असं विचार करून घेते, म्हणजे मोठ्याला आणि सेम छोट्याला हे कलर. आता हे छोट्यासाठी आहे ना, हे 3 जीन्स घेतलेत, हे त्याला पण म्हणजे दोघाला 3-3 घेतलेत. आता छोट्या होणार नाही कारण त्यांचे आहे ना डेली यूजचे कपडे आहेत ना खूप छोटे छोटे आलेत, म्हणून म्हटलं चला. आणि हे जरा जरा मी घेताना कपडे थोडेसे मोठे घेते, म्हणजे खूप दिवस त्यांना यूज होतील. आणि जीन्स हे लागणारी गोष्ट आहे, त्यामुळे मग म्हटलं चला यावेळेस. आणि जरा मी ज्या दुकानात गेलते ना त्यांनी व्यवस्थित दिलं, म्हणून मग म्हटलं चला घेऊ. आणि हे छोट्याला हा कलर आणि मोठ्याला म्हणजे सेम सेम, कुठे गेले तरी भाऊ भाऊ दिसावे असं सरांना आवडतं, त्यामुळे मग सेम घेतात दोघांनाही. आणि हे 2 शर्ट, हे 2 सेम सेम. आणि मोठ्याला एक शर्ट तो त्याने घातला, त्यामुळे तो बाहेरच आहे. आणि हा एक त्याचा छोट्याचा त्याने काय घातला नाही, तर हा एक घेतला. हे सरांना खूप आवडला, तर त्यामुळे मग घेतला. असे 3-3 ड्रेस दोघांना घेतले ह्यावेळेस. तर दिवाळी म्हणजे आपलं दिवाळीच काढून जाते. आणि श्रीसाठी अजून एक नाईट ड्रेस घेतला, म्हटलं चला त्याला नाईट ड्रेस खूप छान असे मिळाले मला आणि स्वस्त होते, त्यामुळं मग छान नाईट ड्रेस घेतलाय. असं म्हटलंच ते कपडे ना खूप असं आकूड आकूड येत होते, म्हणजे कमी छोटे छोटे येत होते, त्यामुळं मग म्हटलं चल. आणि माझ्यासाठी आहे ना मी हे 2 टॉप घेतले, म्हणजे अनारकली टाईपच आहेत. आणि हे टॉप घेतले 2, तेच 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 नको म्हणून मग हे 2 टॉप घेतले. आणि साड्या आता मला भरपूर झाल्या आहेत. आता गौराईला पण मी गेलते तेव्हा एक साडी घेतली होती आणि जाताना घेऊन गेलते. आणि गौराईची पण साडी आम्ही दोघी आता यूज करणार आहेत, त्यामुळे मग म्हटलं चला. आणि अगोदर मी ज्या साड्या घेतल्या होत्या ना त्याच्या ब्लाऊज शिवले नाहीत, त्यामुळे मग त्याही घातल्या नाहीत, त्यामुळे म्हटलं नको आता ह्यावेळेस साडी नाही घ्यायची, दुसरं काहीतरी घेता येईल म्हणून मग हे 2 टॉप तरी घेतले. म्हटलं ठीक आहे, सणाला काही नको घ्यायचं असं नको म्हणून हे 2 हे घालून बघितले, नाही तर मग म्हटलं परत प्रॉब्लेम येतो. तर हा एक असा फ्लोरल म्हणजे मोठा आहे छान आणि खूप छान वाटतं घातल्यानंतर, छान दिसत. आता हे मला हाईटमध्ये थोडं मोठा वाटतंय, पण बघू घातल्यानंतर कळेल. आता तसं घालून बघितलंय पण असं एवढं काही वाटलं नाही. तर हा एक असे 2 घेतलेत मला टॉप. सरांचीही झाले, सरांना पण 2 ड्रेस घेऊन आले. आता मी तुम्हाला दाखवते की सणासाठी मी काय काय घेऊन आले. तर असे 2 लड्या ह्या घेऊन आले, मी तुम्हाला जवळून पण दाखवते. तर हे छान असं देवघराला ते लावायला खूप मस्त दिसेल.
हे दोन घेतले आणि हे मला खूप स्वस्त मिळाले. हे मला 100ला दोन म्हणत होता तो, तर मी त्याला फक्त 70 रुपये दिलेत ह्या दोन्हीचे. आणि आता आपल्याला दिवाळीमध्ये ना घर सजवायचं असते, त्यामुळं मग मी अशा लढ्या आणले चार. ऑलरेडी माझ्याकडे दोन होत्या, तर मग म्हटलं चला दोन अजून चार अजून घेता येईल. अशा लढ्या घेतल्या. ते ना हे मी घरात डेकोरेशनसाठी घेतले असते अशा डेकोरेशनसाठी लावणार आहे. अशा छान आहेत, खूप मस्त दिसतात. तर अशा लढ्या आणल्यात. तर दोन रेड अशा अजून दोन लढ्या घेतलेत. आता हे देवघरासाठी म्हटलंय मी, पण बघू आता कुठं कुठं लावते. आणि ह्या मोत्याच्या घेतलेत दोन अशा. तर ह्या पण छान वाटतात, लावल्यानंतर मस्त दिसतील. तर बघू दरवाजाच्या बाहेर लावते का इथं लावते. तर ह्या पण घेतलीत मी छान. आणि रांगोळीचे मी भरपूर कलर घेतलेत आणि काय काय कलर आहे ना डबल डबल घेतलाय. असे जे मला लागत होते ते घेतले, पण लाल पिवळा जास्त वापरला जातो. पण म्हटलं चला आता हे पण दोन आलेत, ब्राऊन, पर्पल, गुलाबी कलर आहे, green, orange,
पर्पल, green, blue.
Blue नाही आणला रे दादा, येलो, रेड, काय काय कलर माझ्याकडे घरामध्ये ऑलरेडी आहेत हा. त्यामुळे मग जेवढे, आणि दिवाळीला आता कलर भरपूर लागणार आहेत, त्यामुळे मग म्हणलं असावे. आणि मी एकदा दिवाळीलाच जे कलर आणते ना मला वर्षभर तेच हे होतात, त्यामुळे मग मी घेताना दिवाळीला जास्त घेते. आणि ही बॅग घेतली मी. आता डेली जवळ जायचं म्हटलं ना तर माझी बॅग खराब झाली होती, तर मग म्हटलं चला छान वाटली म्हणून मग घेतली. तर ही एक बॅग जर तुम्हाला फुल वापरायचे तर अशी वापरू शकता, जर जास्त हाईट पाहिजे असेल तर असे करू शकता, तुम्हाला शॉर्ट पाहिजे असेल तर शॉर्ट पण करू शकता, म्हणजे मल्टी युजेबल होईल म्हणून मग. पण नाही, मी असंच यूज करणार आहे, कारण कसं होईल बाहेर जायचं म्हटलं की आपल्याला मोबाईल ते गाडीवर बसलं की प्रॉब्लेम येतो. आणि ह्याची चेन पण अशी वेगळी झाली, तर डेली यूजसाठी आणली मी पर्स.
आणि आता मी तुम्हाला दाखवते मी दिवे किती छान सजवलेत. तर दिवे तर याला आहे ना अजून आम्हाला थोडंसं कलरिंग करायचंय, पण म्हटलं चल.
एक मिनिट थांब.
आणि ही रांगोळी काढायसाठी एक हे घेऊन आले. तर हा, तर असं माझं दिव्याचं एवढं सेक्शन तयार झालं आहे. दिवे छान सजवलेत मी. आणि असं ग्लिटर टाकलं ना, ते लावल्यानंतर खूप छान दिसतात. आता थोड्या दिवसांनी ते जाणारच आहे, पण असं सजवलंय मी. ह्याला सजवायचं थोडंसं राहिलंय, तर ह्याला ग्लिटर नाही लावणार मी, दुसरं काहीतरी लावायचं विचार आहे माझा. तर ह्या हांडी पण अशा छान, याच्यावर बी थोडंसं करायचं राहिले. तर असं जसं जमल तसं ह्या गोष्टी करतो. तर ही पण चांगलं वाटायला लागले. ह्या जुन्याच होत्या पण त्यांना छान सजवले, त्यामुळे चांगले दिसायला लागलेत ह्या पण. तर अशी माझी शॉपिंग होती दिवाळीची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी एक आणली आहे. आता मला लाह्या बताशे हे घ्यायचंय, पण आहे ना मी ते फक्त आत्ता घेणार नाही. ते मी मुद्दाम मागे कशामुळे ठेवले की त्या गोष्टी आहेत ना फक्त आपल्याला धनतेरस दिवशी आणायचे असतात. म्हणजे तुम्ही धन, मी धन पण आणणार आहे, पण ते धनतेरस दिवशी. परत आपल्याला जे पितळेचं आणायचं असेल तर ते सोनं चांदी लोक खरेदी करतात, पण नाही जमलं तर तुम्ही किमान धन तरी आणायचं त्या दिवशी, शंख आणायचा, नाहीतर मग ज्या गोष्टी आहे ना देवीला प्रसन्न करणारे कवड्या, गोमती चक्र हे घेऊ शकता तुम्ही. तर आता मी आहे ना यावर्षी माझं चाललंय की मला सोऱ्या एक घ्यायचा आहे, मग तो धनतेरस म्हणजे घरात कुठलीही पितळेची वस्तू आवडली ना ती घेतली तरी चालते. आणि अजून काय काय गोष्टी आहेत तर ते मी पुढे घेतल्या तर लगेच तुम्हाला दाखवेल. तर चला व्हिडिओ. आणि मुलासाठी आणली आहे गन, तर दोघाला दोन आणलेत आणि ही मोठी छोट्याला व्हायला लागली म्हणून अजून एक छोटी आणली. असं गन पण घेऊन आलेत. अजून मग अजून शॉपिंग राहिली आहे. तर आता माझी नाही आहे, माझ्या छोट्या मुलाची राहिली, म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलाला ड्रेस घ्यायचा आहे, त्याला एक राहिली, नाहीतर झालं मग शॉपिंग तर झाली. कारण शॉपिंग आधी नाही केली, राहू दे. शॉपिंग नाही केली तर मग परत सणाच्या ह्याच्यात राडा होतो. तर आता शॉपिंगचं तर मी बऱ्यापैकी करून घेतले, फक्त ज्या गोष्टी धनतेरस दिवशी आणायच्या त्या राहिल्या, तर त्या त्याच दिवशीच करणार आहे. तर आता ज्या गोष्टी ह्या आता व्यवस्थित ठेवायच्या आणि फराळाची तयारी करायची. तर फराळाची आहे ना मी खूप अगोदर करत नाही, कारण ज्या दिवशी आहे ना वसुबारस असते त्या दिवसापासून आम्ही करतो. जनरली दरवर्षीच आम्ही तेच करतो. आणि धनतेरस झाल्यानंतर एक दिवस मध्ये गॅप असतो, त्यामुळं मग पहिल्या आंघोळी दिवशी आपल्याला पूर्ण दिवस भेटतो. आणि अगोदरच तयारी केल्यामुळे ना त्या दिवशी कुठं जायचं नसतं, असं सणही काही नसतं, त्यामुळं मग रिलॅक्स असतं त्या दिवशी, मग होऊन जातं त्या दिवसापर्यंत सगळं.
तर मग पहिल्या आंघोळीला आपल्याला सगळं फ्रेश फ्रेश म्हणजे ताजं मिळतं, एवढं असं काय लय खूप दिवसापासून नाही हे होत नाही. तर तसं माझं नियोजन असतं, मी दरवर्षी तेच करते. तर यावर्षी आता अनारशाची तर तयारी माझी करून झाली. तर आता मी फराळीचं काय काय बनवणार आहे ह्या वर्षी मी थोडंसंच बनवणार आहे, कारण मला परत नंतर माहेरी जायचं आहे, गोड खाल्ले जात नाही, त्यामुळं मग मी काही जास्त बनवणार नाही. तळलेलं जास्त असंही घरामध्ये एवढं हे होत नाही आणि त्यामुळं मग थोडंसंच बनवणार आहे, थोडं थोडंसं बनवणार, सगळं बनवणार आहे पण थोडं थोडं. आणि मी गावाकडेही जाणार आहे. गावाकडे जायचं म्हटलं की मग आरामात 2-3 दिवस जातील, तर तिकडेही जाऊन येणार आहे, कारण भाऊबीज आहे, भाऊबीजेला गेल्याशिवाय काही पर्याय नसतो. तर यावर्षी मी भाऊबीजेला, यावर्षी म्हणण्यापेक्षा मी दरवर्षी जाते भाऊबीजेला जावंच लागतं आपल्याला गावाकडं. तर आता गावाकडे जायची तयारी, इथली दिवाळी, हे सगळं मॅनेज करावं लागतं. दिवाळी फक्त सुट्ट्या आहेत असं म्हणायचं, पण काम, सण आणि आपली धावपळ याच्याशिवाय काहीच नसतं. पण त्याच्यात ही खूप छान आनंद असतो. तर चला मग आता हे उरकून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते.
दिवाळी म्हटलं की काहीतरी नवीन करायचं असतं आणि घर आपलं छान शोभित करायचं, सुशोभित करायचं असतं. तर आहे ना, मी आता उंबऱ्याला साऊथसारखं असं पिवळा कलर देणार आहे. तर असं व्यवस्थित पिवळा कलर देऊन घेणार आहे, त्यामुळं असं घर इतकंच उंबरा छान दिसतं. तर त्यासाठी मग मी हा येलो कलर आणला आहे आणि ऑइल पेंट आहे. कोण कोण म्हणतो बसत नाही, पण मी बी पहिल्यांदा ट्राय करणार आहे, पण दिसायला खूप छान दिसतं. पुढे मी केल्यानंतर तुम्हाला दाखवते की खरंच खूप छान दिसतो कलर. आणि कलर कधी आहे ना.